श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थांचा हा अनुभव तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. एका शेतकऱ्याचे वीस लाखाचे कर्ज श्री स्वामी समर्थ महाराजांनी कसे फेडून दिले ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सुंदर प्रकारे या कर्जाची परतफेड केलेली आहे. प्रेमळ भक्तांनो, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. फक्त तुम्हाला त्यांची प्रार्थना आणि सेवा करायची आहे. काही वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या एका छोट्याशा गावात श्री स्वामी समर्थांचा परमभक्त असलेला गोविंदराव नावाचा एक साधासुद्धा गृहस्थ राहत होता. गोविंदराव अत्यंत कष्टाळू आणि प्रामाणिक माणूस होता. तो आपल्या कुटुंबासाठी दिवसरात्र राबत असे, परंतु त्याचे शेती व्यवसायातील उत्पन्न कमी असल्यामुळे त्याच्यावर नेहमीच आर्थिक ताण असे. एकीकडे मुलाचे शिक्षण, दुसरीकडे वडिलोपार्जित शेतीचा खर्च, त्यामुळे गोविंदरावला अनेक वेळा कर्ज काढावे लागत असे. गोविंदरावाची आर्थिक परिस्थिती खूप बिकट होती. गोविंदरावच्या घरात त्याची पत्नी लता आणि दोन मुले होती. त्याचे वडीलही वयस्कर असल्यामुळे घरीच होते. सगळ्यांची काळजी घेत असताना त्याची शेतीची उत्पन्न फारच कमी होते. शेतीला लागणारे बियाणे, खत आणि पाण्याचा सर्व खर्च मिळून त्याला बऱ्याचदा सावकाराकडून कर्ज काढावे लागत असे. वर्षानुवर्षे गोविंदरावचे कर्ज वाढत गेले आणि शेवटी ते वीस लाख रुपयावर जाऊन पोचले. सुरुवातीला त्याला वाटले की एकदा पीक चांगले झाले की सर्व कर्ज फिटेल, पण हंगामाच्या फसलाची स्थिती काही ठिकाणी प्रतिकूल राहिली. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, यामुळे त्याचे पीक सर्व खराब झाले. कर्जाचा डोंगर एवढा मोठा होत गेला आणि गोविंदरावाला त्यातून बाहेर पडण्याची काहीच वाट दिसेना. घरातील परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत चालली होती. मुलाच्या शिक्षणाचे पैसे नव्हते, वडिलांच्या औषधोपचारासाठी पैसे कमी पडत होते. पण गोविंदरावाचा श्री स्वामी समर्थांवरती विश्वास होता. गोविंदराव आणि त्याचे कुटुंब स्वामी समर्थांचे प्रचंड भक्त होते. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची मूर्ती होती आणि रोज संध्याकाळी गोविंदराव संपूर्ण परिवारासह स्वामींच्या समोर बसून प्रार्थना करत असे.
त्याला पूर्ण विश्वास होता की स्वामी समर्थ त्याच्या सर्व समस्यांचे निराकरण करतील. परंतु परिस्थिती इतकी बिकट झाली की गोविंदराव कर्ज देणाऱ्याकडून वारंवार होणाऱ्या तगाद्यामुळे तणावात गेला होता. सावकार रोज त्याच्या घरी येऊन पैशाची मागणी करत होता आणि आता गोविंदरावाला कोणत्याही परिस्थितीत पैशाची व्यवस्था करणे भाग होते. त्याच्या मनात एका वेळी आत्महत्येचे विचार आले, पण त्याची स्वामीवर खूप भक्ती होती. मनाने स्वामी भक्तीने त्याला थांबवले. स्वामी समर्थ आहेत, ते काहीतरी मार्ग काढतील असा विचार त्याच्या मनात सतत येत असे. संकटाची घडी एक ना एक दिवस नक्कीच निघून जात असते. गोविंदरावावर संकटाचे मोठे सावट आले. सावकार त्याच्या घरी आला आणि त्या त्याने थेट सांगितले, गोविंदराव, आता वेळ संपली आहे. उद्यापर्यंत मला माझे पैसे हवे आहेत, नाहीतर तुझी जमीन आणि घर ताब्यात घेईल. गोविंदराव आणि त्याचे कुटुंब या धोक्याने भयभीत झाले. मुलांनी रडायला सुरुवात केली. पत्नी लताही अस्वस्थ झाली. पण गोविंदराव मात्र त्यातून पूर्णतः कोसळला होता. रात्री उशिरापर्यंत तो स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसून प्रार्थना करत होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. स्वामी, तुम्हीच आता काहीतरी करा. माझं कुटुंब तुमच्या हाती आहे, मला वाचवा, तो हेच म्हणत होता. त्याला स्वामी समर्थावर अखंड विश्वास होता, पण परिस्थिती इतकी वाईट झाली होती की तो असहाय्य वाटत होता. त्याला एक अद्भुत स्वप्न पडलं. त्या रात्री गोविंदरावाला स्वप्नात स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामींच्या तेजस्वी स्वरूपाने त्याचे संपूर्ण मन शांत झाले. स्वामी समर्थ त्याला म्हणाले, गोविंदराव, काळजी करू नकोस. मी तुझ्या कर्जाचे ओझे उतरवीन. उद्या सकाळी उठ आणि मंदिरात ये. तिथे तुला तुझ्या समस्येचे उत्तर मिळेल. स्वामी समर्थांचे शब्द ऐकून गोविंदरावाला खूपच आधार मिळाला. त्याला स्वामी समर्थावर विश्वास होता आणि त्याच्या मनात एक प्रकारची शांती आली. सकाळी उठताच तो मंदिरात जाण्यासाठी तयार झाला. मंदिरात अद्भुत घटना घडली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच गोविंदराव मंदिरात पोहोचला. त्याने स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर नतमस्तक होऊन प्रार्थना केली. अचानक त्याच्यासमोर एक अनोखी व्यक्ती येऊन उभा राहिली. त्या व्यक्तीच्या कपड्यावरून आणि चेहऱ्यावरून तो एक साधासुधा माणूस वाटत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक तेजस्वी भाव होता. त्या व्यक्तीने गोविंदरावाला विचारले, तू गोविंदराव का? गोविंदराव आश्चर्यचकित झाला. त्याने उत्तर दिले, होय, मीच गोविंदराव आहे.
त्या व्यक्तीने त्याला सांगितले, स्वामी समर्थांनी मला तुझ्या कर्जाची समस्या सोडवण्यासाठी पाठवले आहे. हे घे तुझ्या कर्जाचे वीस लाख रुपये. गोविंदरावच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. त्याने आश्चर्याने विचारले, हे तुम्ही काय म्हणता? तुम्ही कोण? त्या व्यक्तीने उत्तर दिले, मी फक्त स्वामी समर्थांचा एक सेवक आहे. मला इतकेच माहीत आहे की स्वामी समर्थांनी मला तुझ्या मदतीसाठी पाठवले आहे. हे पैसे घे आणि सावकाराचे कर्ज फेडून टाक. गोविंदरावाने ते पैसे हातात घेतले आणि त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. तो स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाला. त्याच्या मनातील सर्व चिंता आणि ताण दूर झाले. त्या अनोळखी व्यक्तीने त्याला आशीर्वाद दिला आणि तिथून निघून गेला. त्यानंतर गोविंदराव लगेच सावकाराकडे गेला आणि त्याला ते पैसे दिले. सावकाराने हे आश्चर्याने पाहिले की गोविंदरावने अचानक इतका मोठा रकमेचा बंदोबस्त कसा केला. गोविंदरावने त्याला सांगितले, हे स्वामी समर्थांचे देणे आहे. त्यांनीच मला या संकटातून सोडवले आहे. सावकाराने सर्व कागदपत्रे तपासून त्याच्या कर्जाची संपूर्ण फेड केली आणि गोविंदरावाला त्याच्या मालकीच्या जमिनीची कागदपत्र परत दिली. गोविंदरावच्या मनात आता शांती होती. त्याचे कर्ज फिटले होते आणि त्याच्या कुटुंबाला आता नवीन सुरुवात मिळाली होती. कर्जाच्या भारातून मुक्त झाल्यानंतर गोविंदराव गोविंदरावाच्या जीवनात एक नवीन पालवी आली. त्याचे शेत आता फुलायला लागले. त्याने नव्या जोमाने आपल्या शेतीत मेहनत घातली आणि त्याला चांगले उत्पन्न मिळायला लागले. याच त्याची मुलेही आता चांगले शिक्षण घेऊ लागले. त्याच्या घरातील वातावरण आता पूर्णतः आनंदमय झाले होते. गोविंदरावने स्वामी समर्थांचे आभार मानत जीवनाचा एक नवा अध्याय सुरू केला. तो स्वामी समर्थांच्या कृपेचा कायम ऋणी राहिला आणि त्याच्या चरणी अखंड श्रद्धा ठेवून जीवन व्यतीत करू लागला. त्याच्या कुटुंबातील प्रत्येकजण स्वामी समर्थांचा भक्त बनला आणि त्यांच्या आशीर्वादामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ लागल्या. स्वामी समर्थांनी गोविंदरावच्या जीवनात जी कृपा दाखवली ती केवळ त्याच्यावर नव्हे तर त्याच्या आसपासच्या लोकांनाही प्रेरणा देणारी ठरली. गावातील लोकांनी गोविंदरावच्या कथेची चर्चा सुरू करू लागली. स्वामी समर्थांच्या भक्तीचा आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी अनेक लोक मंदिरात येऊ लागले. गोविंदरावाची कथा आजही गावात प्रेरणादायी मानली जाते. ती कथा लोकांना शिकवते की श्रद्धा आणि विश्वासाने कोणतेही संकट दूर करता येते. जीवनात कितीही मोठे संकट आले तरी स्वामी समर्थांसारख्या महान संतांच्या आशीर्वादामुळेच सर्व अडचणीवर मात करता येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.